नमस्कार, मी ऋतुजा, Oneindia Marathi मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपल्या आर्थिक व्यवहारांसाठी पॅन कार्ड अगदी महत्त्वपूर्ण कागदपत्रांपैकी एक आहे. पॅन कार्डवर एक 10 अंकी नंबर असतो, ज्यामध्ये ते पॅन कार्ड वापरणाऱ्याची सर्व माहिती असते. या अंकाद्वारेच तुमचं पॅन कार्ड हे कर विभागाकडून ट्रॅक केलं जातं. प्राप्तिकर विभाग एखाद्या व्यक्तीच्या सर्व आर्थिक व्यवहारांवर लक्ष ठेवण्यासाठी या पॅनचा वापर करतो. याबाबत केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी अशी घोषणा केली आहे की सरकार पॅन 2.0 सुरू करण्याच्या तयारीत आहे. नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली आयकर विभागाकडून पॅन 2.0 प्रकल्पाला मंजुरी देण्यात आली आहे. आता नेमकं पॅनकार्ड 2.0 म्हणजे काय आहे, तुम्हाला नवीन पॅनकार्ड कसं मिळेल आणि मग जुन्या पॅन कार्डचं करायचं काय, अशी अनेक प्रश्न आहेत जे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मंडळी, आपण डिजिटल इंडियाच्या दिशेने वाटचाल करत आहोत आणि pancard 2.0 हे पाऊल त्याच दृष्टिकोनातून सरकारने उचललंय. pancard 2.0 हे तुमच्या जुन्या पॅन कार्डचं अपडेट व्हर्जन असणार आहे. म्हणजेच आता या नवीन पॅन कार्ड मध्ये एक QR code आता देण्यात येणार आहे. यामुळे सर्व कामकाजावर लक्ष ठेवणं अधिक सोयीचं बनेल. पूर्णपणे डिजिटल, जास्त सुरक्षित आणि प्रभावी आर्थिक व्यवहाराच्या दिशेने हे एक महत्त्वपूर्ण पाऊल मानलं जात आहे. याचा फायदा फक्त कर भरणाऱ्यांनाच नाही तर प्राप्तिकर विभागालाही होणार आहे. या नवीन प्रकल्पामुळे विभागाचं कामकाज जास्त ट्रान्सफर होईल आणि जास्त लवकर व्यवहार होतील. आता याचा तुम्हाला काय फायदा होणार आहे, तर तुम्हाला हे पॅन कार्ड वापरणं सोपं जावं, तुमचे सर्व आर्थिक व्यवहार सहज, लवकर आणि पारदर्शक व्हावेत म्हणून हे नवीन पॅन कार्ड उपयोगी पडेल आणि टॅक्स भरणाऱ्यांना या नवीन पॅन कार्डचा सर्वाधिक फायदा होणार आहे. नवीन pancard 2.0 प्रकल्पामुळे डेटामध्ये नियंत्रण, सेवांची त्वरित डिलिव्हरी, डेटा सुरक्षा यांसारख्या अनेक सुविधा करदात्यांना मिळणार आहे. आणि हा प्रकल्प डिजिटल इंडियाच्या अंतर्गत येत असल्यामुळे तुम्हाला कागद वाया घालवण्याची गरज नाही आणि यामुळे पर्यावरण ही सुरक्षित राहायला मदत होईल. माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव म्हणाले की विद्यमान प्रणाली अपग्रेड केली जाईल आणि पॅन 2.0 प्रकल्पाअंतर्गत करदात्यांना QR code असलेले नवीन पॅन कार्ड मोफत दिले जाईल. बरं, आता या नवीन पॅन कार्ड साठी कुठलीही रक्कम तुमच्याकडून आकारली जाणार नाही. या कार्डसाठी तुम्हाला अर्ज करण्याची सुद्धा गरज नाही. या अपग्रेडसाठी पॅन धारकांना काहीही करण्याची आवश्यकता नाही. शिवाय केंद्र सरकारने यासाठी अजून कोणती डेडलाईन सुद्धा जारी केलेली नाही.
माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी सांगितलं की हे पॅनकार्ड कोणत्याही खर्चाशिवाय सर्वांना दिलं जाईल आणि या प्रकल्पाअंतर्गत प्राप्तिकर विभागाच्या कर्मचाऱ्यांनाही नवीन प्रणाली वापरण्याचं प्रशिक्षण देण्यात येईल. तुम्ही घरबसल्या अगदी कोणत्याही खर्चाशिवाय या नवीन पॅनकार्डसाठी अर्ज करू शकतात. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.